नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे आता प्रिया नाटकं करू लागते तेव्हा मात्र आता कल्पनाला तिचंच कौतुक असतं की तुझ्यासारखीच गुणी मुलगी मला सून म्हणून हवी असती होती. आणि तेव्हा हे बघून मात्र प्रतिमाला आता कल्पनाचाही राग येऊ लागतो आणि त्यानंतर मात्र प्रतिमा विचारतच असते. तेव्हा मात्र आता लगेचच सायलीला बघून तन्वी अजून टोमणे मारू लागते आणि म्हणू लागते, काय करणार मामी, काही लोकांना आपलं सुख बघवत नाही ना. तर त्यानंतर मात्र आता कल्पना प्रसाद वाटायचा मान मात्र प्रियाला देते. तेव्हा मात्र आता तिथे असलेल्या सगळ्यांनाच राग येतो, परंतु आता अश्विन आणि कल्पना मात्र खूपच खुश असतात. इतक्यात मात्र आता प्रियाच्या हातून प्रसाद सांडतो आणि तो मात्र सायली पकडते. तर तेव्हा गुरुजी सांगतात की प्रसाद जर सांडला असता ना तर मोठा अपशकून झाला असता, त्यामुळे प्रसाद वाटण्याचा मान हा तुमच्या सुनेचाच आहे आणि त्यांनाच वाटू द्या. आणि असं म्हटल्यावर आता प्रतिमाच्या चेहऱ्यावर आनंद येतो आणि अर्जुन पण म्हणतो, एकदम बरोबर बोललात गुरुजी तुम्ही. आणि हे ऐकून मात्र आता कल्पना आणि अश्विनला राग येतो. इकडे प्रियाचाही संताप होतो. त्यानंतर आता प्रसाद वगैरे वाटला जातो, सगळी पूजा संपन्न होते, प्रत्येक पाहुणे आपापल्या घरी निघून जातात. तेव्हा आता पुन्हा कल्पना, अश्विन आणि अर्जुन यांच्यामध्ये वाद होतात. तेव्हा आता अर्जुन म्हणू लागतो की माझी बायको सोनं आहे, पण काय करणार, तुम्हाला जर दगडच आवडत असेल तर मी तरी काय करणार. इतक्यात मात्र आता लगेचच प्रिया चा विषय निघतो तेव्हा कल्पना पुन्हा प्रियाची बाजू घेते आणि अश्विन म्हणतो, एकदा आम्ही तुझ्या बायकोला स्वीकारलो होतो आणि आता पुन्हा आम्हाला तशी चूक करायची नाही. तेव्हा आता त्यांचा वाद सुरूच असतो. तर जोरातच सायली ओरडते, थांबा, शांत व्हा. आणि त्यानंतर मात्र आता लगेचच कल्पना म्हणते की हा सगळा उद्धटपणा तू हिच्याकडनं शिकला आहे. तेव्हा मात्र तो म्हणतो, हो बरोबर म्हणते आहे तू, पण मी तिच्याकडनं उद्धटपणा नाही शिकलेलो, मी प्रत्येकाला कसं समजून घ्यायचं हे त्याच्याकडनं शिकलेलो आहे. तेव्हा आता लगेचच सायली पुढे येते आणि ती म्हणते की तुम्ही अजूनही एक शब्द बोलू नका, कारण तुम्ही माझी बाजू घेण्याच्या नादामध्ये तुम्ही त्यांना किती उलट उत्तर देत आहे हे तुम्हाला कळतं आहे का? आणि असं म्हणून आता बस करा, आपण इथं पूजा करायला आलो होतो आणि थांबवा हे सगळं, असं म्हणून आता ती अर्जुनवर ओरडते आणि त्यांचा राग माझ्यावर आहे ना, तो कसा घालवायचा ते मी बघेल, यामध्ये तुम्ही पडू नका, असं आता ती अर्जुनला सांगते आणि आपल्या रूमच्या दिशेने निघून जाते. इकडे मात्र अर्जुनही तिच्यामागे जातो आणि त्यानंतर रूममध्ये आल्यावर तो सायलीला म्हणू लागतो की आता तुम्ही ओरडा, मला किती ओरडायचं ते, खाली तुम्हाला ओरडता नसतं आलं ना, त्यामुळे आता ओरडा. इकडे कल्पना ही दुखी होते आणि प्रतापला ती घडलेला प्रकार सांगते. तेव्हा ती म्हणते, कित्येक दिवस झालं अर्जुननी माझ्या मांडीवर डोकं ठेवलं नाही, मी त्याला प्रेमाने जवळ घेतलं नाही, या गोष्टीचा त्रास मला होत नसेल का? पण काय करणार, तो खूपच चुकीचा वागला आहे, मग आता त्याची शिक्षा तर त्याला मिळायलाच पाहिजे, असं म्हणून आता कल्पना रडू लागते आणि प्रताप मात्र तिला शांत हो म्हणत तिला प्रेमाने जवळ घेतो. दुसऱ्या दिवशी सकाळी मात्र आता सायली तयार होऊन येते आणि त्यानंतर मात्र अर्जुन झोपलेला असतो. ती मात्र आता अर्जुनच्या जवळ जाते आणि त्यानंतर मात्र आता पुन्हा ती डायनिंग टेबलच्या जवळ जाते आणि आता सायली ड्रेसिंग टेबलजवळ गेल्यावर आता ती स्वतः तिथे तयार होते आणि तयार होताना मात्र आता ती बोलत असते गाणं, तर तेवढ्यात आता लगेचच अर्जुन उठतो आणि अर्जुनही तिच्याजवळ जातो. त्यानंतर तो नीट बघतो आणि आता त्याच्या लक्षात येतं की सायलीने टिकली लावली नाही, म्हणून तो तिला टिकली लावतो आणि टिकली लावल्यावर मात्र खूप छान दिसत आहे असं खुणवतो. इतक्यात मात्र आता तो तिच्या अजून जवळ जाणार तेवढ्यात सायली मात्र तिथून पळून जाते आणि लगेचच दरवाजातनं बोलते, आवरा लवकर नाही तर उशीर होईल ऑफिसला जायला. आणि जाताना मात्र आता लगेचच प्रेमाने त्याला फ्लँकीज देते आणि ते बघून मात्र आता अर्जुन पुन्हा बेडवर पडून जातो आणि त्यानंतर आता सायलीला अजूनच खूप हसू येतं. दुसरीकडे अथर्व विचारे हा चैतन्याच्या घरात असतो. तो फोनवर बोलत असतो की मला फार भीती वाटते आहे, ज्यांनी माझे डॉक्युमेंट वापरले आहे ना ते फार डेंजर माणसं आहे, त्यामुळे मला असं वाटतं त्यांच्या विरुद्ध साक्षी देणं हे रिस्की असणार आहे, म्हणून मला असं वाटतं मी इथनं पळूनच जातो. एवढ्यात चैतन्य तिथे येतो, काय झालं रे? तर तेव्हा तो म्हणतो काय नाही, मला असं वाटलं की कोणीतरी तू एकदम हळू आवाजात बोलतो आहे, काही प्रॉब्लेम झाला का? तर तेव्हा तो म्हणतो काही नाही, मी माझ्या गर्लफ्रेंडशी बोलत होतो. तर तेव्हा चैतन्य म्हणतो अरे हो का, मग बरोबर आहे, मग हळू आवाजातच बोललं पाहिजे, तुझं चालू दे, मी येतो थोड्या वेळाने. तर तो म्हणतो नाही नाही, झालं आहे माझं बोलून, बोला ना तुम्ही काय म्हणता. तर चैतन्य म्हणतो अरे काही नाही, तुला कॉफी वगैरे घ्यायची का, असं मी विचारायला आलो होतो. दुसरीकडे मात्र आता इकडे सायलीने छान असे फ्लॉवर पॉट आणलेले असतात, छोटी छोटी झाडं रोपं आणलेली असतात आणि त्यानंतर मात्र ती तिथं लावून ती पुढे निघून जाते. इकडे कल्पना तिथे येते आणि त्या झाडांना बघून ती खूप खुश होते आणि ती मनाशी म्हणते मला अशीच झाडं घरामध्ये आणायची होती. आणि तेवढ्यात अश्विन येतो आणि तो म्हणतो की मी निघतो मम्मा. पण ती म्हणू लागते काय रे अश्विन, तू हे आणले ना झाडं, मला कधीपासून पाहिजे होती अशी झाडं, अशी झाडं घरात लावली ना की घराचं वातावरण खूप छान असतं आणि हवा वगैरे खूप खेळती राहते आणि हे सगळं एका डॉक्टरलाच कळू शकतं ना, त्यामुळे तूच आणले ना. तर तेव्हा अश्विन नकार देतो की मी नाही आणले आणि तेवढ्यात मात्र तिथे सायली येते आणि ती म्हणते मी आणलं आहे. आणि त्यानंतर सायली मात्र प्रत्येक रोपटं अगदी दुसऱ्या दिशेने फिरवते आणि प्रत्येक रोपट्यावर मात्र घरातल्या प्रत्येक सदस्यांची नावं असतात. आणि त्यानंतर मात्र आता त्या रोपट्यांप्रमाणेच आपलं नातंही असायला हवं, कारण त्यांना हळूहळू खतपाणी घातलं तरच ते मुळं त्यांचे घट्ट होतात आणि तसंच व्हायला हवं ना, बरोबर ना आई, असं म्हणून ती आता त्यांचा राग कमी करण्याचा प्रयत्न करते. एवढ्यात आता अश्विन म्हणतो मम्मा मी निघतो, मला उशीर होतो. आणि आता कल्पनाही तिथून रागानेच निघून जाते. इकडे सायलीच्या चेहऱ्यावर मात्र हसू असतं. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता मात्र इकडे चैतन्य फारच टेन्शनमध्ये येतो, कारण की आता तो धावत पळत जेव्हा येतो तेव्हा त्याच्या घरामधनं अथर्व विचारे गायब झालेला असतो. इकडे तो अर्जुनला फोन करणार तर अर्जुन तिथे पोहोचतो आणि अर्जुनला तो सगळं सांगतो. तेव्हा आता लगेचच अर्जुन सायलीला हे सगळं फोन करून कळवतो आणि अर्जुननी सांगितल्यावर सायलीलाही मोठा धक्का बसतो की अथर्व विचारे आता घरातून पळून गेलेला आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.